नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो महिलांसंदर्भातच आहे. आपल्या मुलींसाठी आणि महिलांसाठी सांगणार आहे. तुम्ही आत्महत्या केल्याने कोणालाही फरक पडत नसतो, लक्षात ठेवा. तुम्ही तुमच्या आई वडिलांना फरक पडणार आहे, त्यांना एक एक मिनिट रडून जगावं लागणार आहे, ज्यांनी तुम्हाला घडवलं, शिकवलं, तुमच्यासाठी आपलं अस्तित्व सगळं दिलं, तुमच्यासाठी फक्त. तर तुम्हाला कुठलीही समस्या असू त्याच्याशी संघर्ष करा, आत्महत्या करू नका. कुठल्याही अडचणीवर मात करणं म्हणजेच आत्महत्या पर्याय आहे असं अजिबात नाही. मी सुद्धा एका काळामध्ये आत्महत्या, मला सुद्धा एका काळामध्ये असं होतं की आत्महत्येशिवाय पर्याय नव्हता, पण मी आत्महत्या केली नाही. मी संघर्षाचा मार्ग निवडला आणि मी आज तुमच्या समोर आहे. मला एकच पर्याय होता, आत्महत्या करणं, पण मी केलं नाही. म्हणून मी सांगते, सर्व महिलांना मी आव्हान करत आहे, कोणीही आत्महत्या करायचा विचार करू नका. आई वडिलांशी बोला आणि आई वडिलांना विनंती आहे की तुमच्या मुलाबाळांना समजून घ्या, त्यांचं काय म्हणणं आहे एकदा ऐकून घ्या. आणि तुम्ही सुद्धा तुमच्या आई वडिलांना शेअर करा, तुमच्या जवळच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. तुम्हाला जो त्रास होतोय त्यांना सांगा, ते तुम्हाला मदत करतील. आणि मित्रमैत्रिणींना सुद्धा माझी विनंती आहे, तुम्ही पण त्या व्यक्तीला मदत करण्याचा प्रयत्न करा. तुमच्याकडनं जे काही होतंय ते बघा, किंवा जे समाजामध्ये काम करणाऱ्या महिला खऱ्याच आहेत माझ्यासारख्या, त्यांच्यापर्यंत पोहोचा. आपण बघू त्यावेळेस की आपल्याला कसं मार्ग काढता येईल. पण आत्महत्या करू नका. तुम्ही आत्महत्या केल्याने कोणाला फरक पडत नाही, उलट तुमच्या माघारी तुमच्या चारित्र्यावर इथं शिंतवडे उडवले जातात, कारण तुम्ही नसता तिथं त्यावेळेस. म्हणून जसं आत्ता होत आहे आपल्या साताऱ्याच्या डॉक्टर बाबतीत जे झालं मी ते पाहत आहे ना, आता बघा त्यांना इथे त्यांच्या अंगावर, त्यांच्या चारित्र्यावर शिंतवडे उडवले जात आहेत. तर असं कुठलाही निर्णय घेऊ नका जेणेकरून त्याचा त्रास तुमच्या घरच्यांना होणार आहे, बाकी कोणालाच नाही होत. समाज फक्त बघण्याचं काम करतो. खरा त्रास तुम्ही निघून जाता, पण खरा त्रास तुमच्या कुटुंबियांना होतो. तर तुम्हाला परत एकदा हात जोडून विनंती आहे माझ्या सर्व लाडक्या बहिणींना, आत्महत्या हा पर्याय नाही. भरपूर पर्याय आहेत, पण आत्महत्या करू नका, विनंती आहे माझी तुम्हाला. आणि आपल्या महाराष्ट्राचे गृहमंत्री आणि आपले मुख्यमंत्री आदरणीय Deva Bhau यांना तर मी विनंती केलेलीच आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.